सगळं याच्यातच देते बरं का.
हम्म.
आरव चल हे घे.
बस खाली अरे अरे खाली बस.
अरे बस, चालू चालू कर.
पेपर पेपर घे, पेपर मध्ये भाकरी हे करा.
अरे बस क्या.
गावाकडे बघ की.
गुरं कधी घेऊन येतो? गुरं किती कधी घेऊन येतो?
सुट्टी दिवशी आहे ना.
सुट्टी दिवशी ना?
मग आता उद्या तू शाळेत गेलास, मग गुरे कोण घेऊन येणार?
बहीण.
तुझी बहीण.
बहीण केवढे? तुम्ही खेकडे खात नाही बे?
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत लोहगडला. लोहगडाच्या पायथ्याशी हे छान असे धबधबे आहेत आणि इथे लेणीसुद्धा आहेत. तर या लेण्यांचं नाव आहे भाजे लेणी. तर भाजे गावामध्ये हे धबधबे आणि लेणी आहेत आणि हे गाव बरोबर लोहगड आणि विसापूरगड याच्या पायथ्याशी आहे. तर लोहगडाकडे जाताना दोन असे मोठे धबधबे लागतात. तर आता एक धबधबा झाला आहे आणि आम्ही आता चाललो आहोत दुसऱ्या धबधब्याचा आनंद घ्यायला.
लय भारी आहे बरं का निसर्ग इथला.
तर बघा आजूबाजूचा निसर्ग किती असा छान आहे, सगळीकडे हिरवळच आहे आणि सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते. आज खूपच गर्दी आहे. तर हा आहे दुसरा धबधबा. तर आता आम्ही वनभोजन करून घेतो. आता जाम अशी भूक लागलेली आहे सगळ्यांना. तर आता जेवणासाठी जागा शोधून घेतो. आता जिथे कुठं खडक असेल तिथे बसू.
काय नाही खडक, खडकावर हे काय खडक खडक आहे का? हा या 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 इकडे या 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 हा या. हम्म. <laughs> काय चांगलं या कॅमेरा
आमचे कॅमेरामॅन आहेत का नाही, लय हे करते. हो, पाऊस आला की आता.
येऊ दे ना.
हे आम्ही आता आलो इकडे खडकावर.
हळू हळू हळू.
इथं इथं
अरे ते एकच आणले प्लेट पेपर मध्ये घ्या.
बरं, ते घ्यायचं
भाऊजीकडे रस्ता दाखवाय.
पेपर मध्ये मध्ये ठेवायची,
हा काय?
मध्ये ठेवायचे.
आ
इथं एकदम इथं बस, तिथं वैशाली बसतोय.
हं, बस उभं राहून बघ.
बसायचं नाही नाही उभं राहून नाही. आणि ते भाकऱ्यामध्ये ठेवायच्या पेपरवर.
आरव ये चल.
आणि ह्या प्लेट प्रत्येकाने घ्या आणि ह्याच्यात घ्या.
भाऊजी हे दाखवा मटण. ह्यात काय भाकरी आहे का?
आला त्या भाकऱ्या येतात.
भाकरी. अरे पडलं पडलं हे. वैशाली कांदा चिरायला की तू कुठं कर, मी वाढते.
अगं काय, घे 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 लवकर.
तू हे कांदा आणि लिंबू चिर.
गम गमात.
मग आता हे दाखव. आता सगळे याच्यातच देते बरं का.
हम्म.
आरव चल हे घे.
बस खाली अरे अरे खाली बस.
अरे बस, चालू चालू कर.
पेपर पेपर घे, पेपर मध्ये भाकरी हे करा.
अरे बस क्या खाली, हात धु आणि बस खाली त्या बाजूला.
बस तिथे खाली, नाही तर पाऊस येईल मग.
येणार पाऊस.
हे बाई गं बस.
ऊन पडलंय.
ठेवू का ही भाकरी?
ठेव.
घे प्लेट. हे लागलं तर परत घे, मी असंच वाढलंय. सगळं संपवायचं आपल्याला.
घे घे, चल घे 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 लवकर घे. हा ते जायला अरे मग केला गरबा
हं?
हम्म, आरवून हे केलं बघितलं नाही.
त्याला मग ते हे इथं घ्या.
तुम्ही आता दोघांना सगळ्यांना हातात नाही आहे ना ग?
हम्म, हातच नाही येईल खाली घ्यायला, पण त्याला
अरे इथं घे. हा चल ठीक आहे ठीक आहे.
येईल का?
ते कळालं नाही कुठं.
नाही नाही ते ठेवायचं कुठं, तू भरलंच नाही ना. हा हे असं घे. हे महेंद्र कुठं बसतोय?
मी कॅमेरा मॅन आहे.
बास कर आता, चल जाऊ दे. कॅमेरा जाऊ, कॅमेरा जाऊ दे.
पैसे बरं ठीक आहे. आता आता मी काढू.
चल ये ये लवकर ये ये चल. इथं बसतोस का?
बस आता भाऊजी, तुम्ही सुरुवात करा, मी नंतर काढ.
हा बसतो थांब.
सकाळपासून खूप असा पाऊस पडत होता आणि आम्हाला भूकसुद्धा जाम लागली होती, पण पाऊस काही उघडत नव्हता. तर आता पाऊस उघडला आहे, तर पटकन जेवण करून घेतो. तर आज आम्ही घरातून चिकनचा रस्सा बनवून घेऊन आलो आहोत आणि भाकरी. मस्त असं आमचं वनभोजन चाललं आहे. आणि बघा पुढे आमचं जेवण झालं आणि पावसाने सुरुवात केली. फक्त भाऊजींचं थोडंसं जेवण राहिलं होतं.
हे डबा कुठं आहे? हे झाकण कुठलं आहे? हे तुझं कुठे आहे? झालं काम.
अरे लय जोरात आला पाऊस.
येऊ दे.
आमचं जेवण उरकलं, हात धुतला आणि पावसाने बरोबर सुरुवात केली. तर हे बघा आम्ही डबेसुद्धा झाकून ठेवले नव्हते.
हो इथं
हो का, सगळ्या भातात पण पाणी झालंय.
जोरात असा पाऊस चालू झाला. तर हे बघा उरलेलं जेवण, त्याच्यामध्ये खूपच पाणी पडते.
अरे गार आटलंय.
गाई पण येऊन उभ्या राहिल्या.
हे थंडी वाजते होय. कुठे काय?
काय करता गाय येतं का बैल येतं?
अरे गाय आहे.
हा ती एक आहे तिकडे.
हम्म.
बैल आहे, बैल आहे तो.
ए बाई मारे बिरे तिकडे कुठे चाललाय?
हो तिकडे जावा कसा भाऊजी.
हं.
बघा आपल्याबरोबर सगळे आले ती.
हं.
मालक असेल.
इकडे करा
आता जेवलो भिजलो काय प्रॉब्लेम नाही का नाही?
इकडं इकडं खुल्ला खुल्ला म्हणजे
हे बघा, हे बघा, हे बघा, हे चालत आलं.
चालत आलाय पळत.
हा घेतला तर लय गारात.
जीव वाटल्यावर पण काहीच नसतं.
आहे. सकाळी जाऊन भिजलो असतो. घरी जाऊन हे करता.
ऊन पडलंय पाऊस.
कामावर जायचं म्हणून नको.
दिसतंय का काय माहित नाही आता. हो तिकडं ऊन आहे त्या साईडला, उन्हात पाऊस पडतो.
हम्म. माझी पॅन्ट भिजली.
काका लय खेकडे आहेत हो तिथे ना?
अरे बाई, ये ना साहेब गेलेले मोठा साहेब आहे माणूस आहे. ते खाली गाड्या त्यांनी घालत्या, लोक ऐकतच नाही.
नाही खेकडे खेकडे लय येतं म्हटलं हाय ना?
हा, खेकडे इकडं लय खेकडे किती आहे ना, मोठं लय खेकडा असतो असं.
होय.
लय रट्टेच्या रट्टे खेकडा असतो मोठा. ते काळी खेकडा असते बा काळी.
तुम्ही तुम्ही पकडता का?
नाही नाही, आम्ही आम्ही खात नाही, पकडत नाही, ते चावतं ते.
तुम्ही नेता? नाही नेत होय. तुम्ही खेकडे खात नाही होय?
नाही नाही, आम्ही खात नाही. बैलच नाही.
आपण पण नाही गेलो बा.
नाही जायचं तुला सर.
चला उद्या तुम्ही आम्ही आलो.
मगाशी होता खेकडा ह्याच्यात माहित आहे का?
हो इथे तुम्ही
आरवून हे केलं होतं ना आरव.
हो. जेव्हा बसलो त्या खाली,
किस्ती बिळ आहेत बघ की
कुठं जायची आता?
जेव्हा बसलो तर त्या खाली बसलो तिकडे का माणसं आहेत तिकडे. ते आरव घेऊन जाते, आम्ही आलो चल.
बाई, सगळी बिळच की येतोय ना?
हो ती खेकड्यांचीच आहे, त्याकडे जातोय ते.
हो का, आला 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 बाहेर निघतोय.
हम्म, थांबा ना, बाहेरच काढायचा आणि पळवायचा.
हा
तर ते बाबा सांगत होते रात्रीचा अंधार पडला की पूर्ण हे माळरान आहे ना ते पूर्ण असं खेकड्याने भरतं, खेकडे बाहेर येतात ह्या बिळातून.
हे खेकडे मोठं होत असतील ना ग?
मोठंच की होते. शाताना पाऊस पडायच्या आधी घरी येऊन होते ते पिल्ली टाकून.
इकडे पुण्याला आहे का नाही विकायला असलंच खेकडे असतात माहिती आहे का पांढरं.
हम्म आता खाली.
अरे नाही आपल्या गावच्या खेकड्यासारखं आहे आहे का नाही?
हा हा आता परत ये बघ.
हा
आता जरा वैसे करा नाही उद्या पुढे दिसलं का?
हो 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 हो. आता हे परत पाण्यात येणार आहे ना?
हा परत पाण्यात ते बिळातून जाऊन आता ते मोठं होणार आणि परत लय पाणी लय पाणी यायला लागलं मग ते खाली सरकणार, पाणी हटायला लागलं की वड्याला वगैरे तसं होणार.
हं. हा हा हा
हे अजून एक आहे इथं लय छोटा आहे पण ते.
हो हो हो. हम्म. खरंच की वैशाली मोठं खेकडं असणार की हो खरंच की आहे इथं.
हो का इथं आहे दोन आहेत. हा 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 चल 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 वर जा वर जा.
जाऊ दे असू चल आता जाऊया. हो ह्यो लयच मोठं आहे पण आहे का नाही?
हम्म थोडं मोठं काय तिकडे गेलं अजून.
हा आहे का तिथं?
गेला तो मोठं
होय खेकडं.
काय ते मोठ अरे खेकडं सकाळची पिशव्या घेऊन इकडे फिरायला येते.
तर त्या दादांची मगाशी गाडी अडकलेली होती, ती काही निघता निघाली नाही. शेवटी बघा त्यांना हा ट्रॅक्टर बोलवावा लागला आणि आता ती गाडी बाहेर काढली.
गव्हाणी पुढे ये की तुम्ही तुमच्या दोघांना दाखवतो.
हा जो छोटू आहे ना तो एक गुराखी आहे.
अरे या की पुढे. ए गव्हाणी, अरे गव्हाणी.
शाळा करत करत शनिवार रविवार हा गुरं चारायला आणतो इथे.
गाव कोणतं?
खूप छोटासा आहे बिचारा, मला वाटतंय हा तिसरीला आहे.
काय माझे
बाजी.
तू शाळेत जातोस का?
कितवीला आहेस तू?
भाजे गावाचं नाव.
ती कितवीला आहेस तू?
दुसरीला.
दुसरीत. कुठल्या शाळेचं नाव काय? शाळेचं नाव बाजी.
भाजे शाळा का?
बाजी शाळा.
जिल्हा परिषद भाजे शाळा.
आणि तो गुराकडं कधी कधी असतो?
रविवारी
गुरुवार
आता
रोज असते.
रोज. मग शाळेत कधी जातो?
शाळेत कधी जातो?
शाळेत कधी जातो? हा,
आज सुट्टी आहे.
अरे तुझी आता शाळा चालू झाली असेल का नाही?
आज सुट्टीला,
मग सुट्टी द्या- शाळेत कधी जातो?
म्हणजे
उद्या जाणार की उद्या
उद्या
आज सुट्टी आहे
सोमवार.
जाणार.
ना.
हा, मग गुरं कधी सोडणार?
आज सुट्टी आहे म्हणून गुरं
संध्याकाळची. शाळा किती ते किती असते? शाळा किती ते किती?
खाली आहे, खाली आहे, थांब. हं.
शाळा किती ते किती असते? आणि सुट्टे कितीला?
दहा ते
हा, मग गुरं कधी घेऊन येतो? गुरं किती कधी घेऊन येतो?
सुट्टी दिवशी आहे ना.
सुट्टी दिवशी ना?
मग आता उद्या तू शाळेत गेलास, मग गुरे कोण घेऊन आला?
बहीण
तुझी बहीण
बहीण केवढे?
कितीला आहे?
मोठी आहे,
ती कितवीला आहे?
ती पाचवीत आहे.
मग तिची शाळा सकाळची असते? तिची शाळा किती वाजता असते?
हा, मग ती सुटली शाळा की मग ती घेऊन येते काय?
अच्छा.
आणि तू दिवसभर शाळेत आहे. शाळेत खिचडी मिळते का? खिचडी मिळते का शाळेत? खिचडी भात मिळते ना?
भात भेटतो भात.
अरे वा.
मग तू त्या सगळ्या गुरांना तू एकटं सांभाळतोय.
हो, ती सगळी शहाणी आहेत आहे ना. शिटी मारतोस का? शिटी अशी मारायची का तुझी? नाही ना?
ये दे शिट्टी मारायला.
<laughs>
आमचा नेला.
मग ते संध्याकाळी मग संध्याकाळी कसं बोलवतोस येताना? गुराखांना कसं बोलवतोस संध्याकाळी जाताना?
कसं बोलतो जाताना?
घरी कशी येतात?
कसे येतात घरी? घरी कसे येतात? बिन बोलवता येतात का काठीनं मारत नाही तो घरी?
तू गोळा करतोस का?
काठीनं मारित नाही तो?
मारत नाही तो? हा, चल चल चल, है ना. <laughs> ते कुत्रा पण तुझा आहे का? कुत्रा आहे ते नाही ना?
कुत्रा तुझा आहे का?
हम्म. पोट बीट घाल.
कुठं आहे, कुठे घेतली?
पिशवी टाका ना, पिशवी आहे बघा तिथं.
अरे इतकी कितीच होय, बारकी बारकी झाडं घे की.
हं?
अरे हे बघ वैशाली, इथं पण लय आहे.
हा. ही ना फुलं वेगळी येतात त्यावर.
होय, हे गुलाबीच आहे ना?
हा, गुलाबीच पण एकदम एवढी छान फुलं असतात ना, बघू
बस झाला तेवढी, येईल आपोआप. थोडं आपल्याला झालं, बस बस.
तर हा फुलवरा आहे, आपण गौराईला आणतो तो, ह्याला गवर असं म्हणतात या झाडाला. तर मी ही आता थोडीशी रोपटी आम्ही उपटून घेतली आहेत आणि घरी जाऊन कुंडीमध्ये लावू.
चला.
आणि ही बघा इथे किती छान छान अशी फुलं उगवलेली आहेत. सेम मोगऱ्यासारखी फुलं आहेत. खूप अशी इथे ह्या ग्राउंडवरती ही फुलं आहेत.
सेम मोगऱ्याच्या फुलासारखी फुलं दिसत नाही? मी म्हणते इथं फुल कुठं आलंय नाही का पडलंय?
घ्या ना, छान असतात ती. काय म्हणतात, स सश्याची फुलं असतात ही.
होय.
हम्म.
नाही, काळा आला.
अरे ह्याचं हे पण कसलं आहे बघ की.
हा, असं कमळाच्या ह्याच्यात आहे का नाही?
आता आपण इथेच थांबू.
हो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.